कॅप्टन आशिष तांबले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं सा साहित्य गौरव ग्रंथालय वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था दीड लाख पुस्तकांचा संग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा पर्याय एकच साहित्य गौरव ग्रंथालय ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्वपूर्ण बैठक बदलापूर पूर्व काँग्रेस पक्षाच्या शिरगाव येथील कार्यालयात पार पडली ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत करंडे यांनी या बैठकीचे आयोजन केले होते यावेळी मार्गदर्शक म्हणून पक्षाचे ठाणे जिल्हा प्रभारी राज वाल्मिकी तसेच अनुसूचित जाती विभाग महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किशोर केदार प्रदेश सरचिटणीस राजेश लिंगाडे ठाणे जिल्हा पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोखडे बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस महासचिव अकबर खान यांच्यासह प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी राज्य सरकारने मागासवर्गीय घटकांसाठी असलेला निधी हा परस्पर वळवला असल्याने राज्य सरकारच्या विरोधात बैठकीत निषेध व्यक्त केला असून राज्य सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला लवकरच राज्यभरात एकाच दिवशी हे आंदोलन छेडले जाणार असल्याची माहिती ठाणे जिल्हाध्यक्ष भरत करंडे यांनी दिली आहे यावेळी काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अंबरनाथ शहर अध्यक्ष बवन तांबे बदलापूर शहर अध्यक्ष सतीश रणदिवे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज बदलापूर जिल्हा कार्यालयामध्ये प्रदेशमधून जे प्रभारी तसेच प्रदेश सचिव उपाध्यक्ष किंवा प्रदेश कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमची चर्चा झाली चर्चा या संदर्भात झाली समोर महानगरपालिका नगरपालिका या संस्थेचे निवडणुका डोळ्यासमोर घेऊन त्या बाबतीमध्ये आम्ही आढावा बैठक केलेली आहे या आढावा बैठकीमध्ये बऱ्याचशाच गोष्टी कशा पद्धतीने त्याची रणनीती आखायची या पद्धतीने आम्ही चर्चा केली त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने जो निधी मागासवर्ग्यांचा विकासासाठी किंवा त्यांच्या कल्याणकारासाठी जो निधी आहे तो निधी कुठल्या तरी वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा त्यांनी ठेवलेला हा माणस आहे त्याच्या त्याच्या विरुद्ध आम्ही निषेधार्थ करतो निषेध करतो त्याच पद्धतीने आम्ही तो निधी जसा डायवर्स केलेला आहे तो निधी परत यावा यासाठी आम्ही कलेक्टरकडे साखळ घालणार आहेत ती रणनीती आम्ही साधारणपणे त्याची तारीख आम्ही पुढे डिक्लेअर करू पण महाराष्ट्र शासनाने केलेली चुकी ही फार मोठी चुकी आहे कारण अन्याय हा फार मोठा आहे कारण जसा मागासवर्गावरती जो अन्याय होतो आहे आत्तापर्यंत कुठेतरी आ मागासवर्ग्यांची आता कुठंतरी एक फलितता निर्माण झाली आणि तो फलितता त्यांनी जर तोडायचा जर प्रयत्न करत असेल त्यांच्याविरुद्ध आम्ही पाहिजे त्या गोष्टी आम्ही करायला तयार आहोत रह रह त्याचप्रमाणे की आज <coughs> काँग्रेसची जी रण रणनीती आहे ती रणनीती संपूर्ण महाराष्ट्रासाठी ज्या वेळेला डिक्लेरेशन होईल त्यावेळेला प्रत्येक राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही धरणे आंदोलनं किंवा आंदोलनं करू त्याच्यानंतर त्यांना निवेदन देऊ अशा पद्धतीची आमची ही रणनीती ठरलेली आहे आणि ती आता या आढावा बैठकीमध्ये आम्ही अजून काही चर्चा होईल ही पुढे आम्ही डिक्लेअर करू सर्वप्रथम म्हणजे ही आमची घरगुती बैठक आहे मागासवर्गीय विभागाची आणि आम्ही एक पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण राज्यभर एक दिवसीय आंदोलन करणार आहोत हे आंदोलन आहे ते जे आता ह्या शासनाने जो सामाजिक कल्याण विभागाचा जो निधी आहे तो निधी त्यांनी परस्पर वळवला त्यासाठी आणि त्या तो निधी वळवल्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी म्हणजे ते मागासवर्गीय सर्व जातात त्यात ओ बी सी एस टी एस सी ए या सर्वांना ह्या गोष्टीचा भविष्यामध्ये त्रास होतो आहे आणि ही कुठेतरी शासनाला सर्वसामान्य माणसाची भावना कळली पाहिजे या उद्देशाने आम्ही एक दिवसीय आंदोलन करणार आहोत लवकरच आम्ही त्या संदर्भातली तारीख डिक्लेअर करणार आहोत त्या संदर्भात आम्ही ही चर्चेची बैठक बोलवली आहे बैठकीला सर्व मान्यवर आहेत जिल्हाध्यक्ष आहेत प्रदेश पदाधिकारी आलेले आहेत आम्ही सर्वांनी मिळून साधारणतः जूनच्या बहुतेक पहिल्या आठवड्यामध्ये अंदाजे आम्ही एक दिवसीय पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा कलेक्टरवाईज कलेक्टर धरण आंदोलन धरणार आहोत आणि तिथे आमचे जे काही म्हणणे आहेत ते आम्ही तिथे मांडणार आहोत महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार चौदापासून तर आत्तापर्यंत राज्यामध्ये आणि देशामध्ये जे महायुद्धाचं सरकार आहे ते महायुद्धचं सरकार आल्यापासून मुस्लिम आणि दलित यांच्यावर फार मोठी संक्र आहे असं मला हरकत नाही बऱ्याच ठिकाणी आपण बघतो महाराष्ट्र राज्यामध्ये दलितांना न नागडं करून मारलं जातं मुसलमानांना गोमाचं नावाखाली मारलं जातं विविध ठिकाणी एखादा दलित युग जो आहे तो घोड्यावर बसला म्हणून त्याला मारलं जातं एखादा दलित विद्यार्थ्यांनी मडक्यामधलं पाणी पिलं म्हणून त्याची हत्या केली जाते असे प्रकार मागासवर्गीय नागरिकांच्या विरोधामध्ये सुरू असताना आत्ता एकाएकी ह्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना किंवा आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना जो मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी जो निधी जो संविधानाने एक कवचकुंडला दिलेला आहे तो निधी जो मागासवर्गीयांच्या प्रगतीसाठी जो राखीव ठेवला जातो तो निधी तुम्ही सरळ सरळ लाडक्या बनीला आमचा विरोध नाही परंतु तुमच्या इतर ठिकाणी इतरत्र जो निधी आहे तो तुमचा पगारातला निधी कमी करा आमचं काय म्हणणं नाही परंतु मागासवर्गीय समाजातला निधी त्या का ओळखण्यात झाला हे आम्हाला फार मोठी खंत आहे आणि दलितांच्या उद्धारासाठी किंवा दलितांच्या प्रगतीसाठी जो निधी शासनाने संविधानाच्या मार्गाने आम्हाला दिलेला आहे तो आम्हाला परत तुम्हाला द्यावा लागेल आणि त्यासाठी आम्हाला किती संघर्ष करावा लागला तरी हरकत नाही त्यासाठीच जी आजची आढावा बैठक आम्ही घेतली होती आणि या आढावा बैठकीमध्ये पूर्ण राज्यभरामध्ये एक तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत आणि या सरकारला जा विचारणार आहोत की आमचा जो हक्काचा दलित अंतर्गत निधी असेल किंवा मागासवर्गीय निधी असेल तो मिळव तो, तो वळवण्याचा मला कुठला अधिकार नाही जो जसा होता तो तसा पुरवत व्हावा अशा प्रकारचा जा आम्ही त्यांना विचारणार आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या मध्ये राज्यामध्ये या मागासवर्गीय सीलच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करणार आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा कार्यालयावर त्याच्या जिल्ह्यातील कार्यालय ज्या त्याच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मागासवर्गीय सेलचे असतील किंवा सर्व सेलचे पदाधिकारी जिल्हा अधिकाऱ्याला मोर्चा नेतील किंवा त्या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण असेल किंवा त्या ठिकाणी धरणे आंदोलन असेल किंवा कलेक्टर कार्यालयामध्ये ठेय आंदोलन असेल अशा प्रकारचे विविध आंदोलनं पूर्ण महाराष्ट्रावर एका दिवसामध्ये आम्ही करणार आहोत आणि या सरकारला त्या माध्यमातून आम्ही तो जा विचारणार आहोत नमस्कार मी अकबर खान काँग्रेस महासचिव बदलापूर शहर आज आमचे एस सी डिपार्टमेंटचे महाराष्ट्राचे पदाधिकारी आणि महासचिव उपाध्यक्ष प्रभारी हे बदलापूर शहरामध्ये आले आणि आमचा आज आढावा बैठक सुरू होता त्या आढावा बैठकमध्ये जो निर्णय झालेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो आपल्या बी जे पी आणि शिंदे गट आणि अजितदादा गटाची जी सरकार चालू आहे त्या सरकारमध्ये एस टी डिपार्टमेंटला जे निधी दलित समाजाला अनुसूचित जाती जमाती जा समाजाला जी निधी देण्यात आली होती त्या निधीमध्ये कपात केलेली आहे आणि ती निधी ते बाकीचे डिपार्टमेंट जसे आपल्या लाडकी बहीण योजनापासून जे बाकीची योजना आहे त्याच्यामध्ये त्यांनी फिरवलं आहे आम्हाला काय लाडकी बहीण आणि बाकीचे जे आहे त्याच्यामध्ये आम्हाला काही विरोध नाही आहे पण दलित समाजाला जे निधी दिलेले आहेत त्या निधी आम्हाला परत हवे कारण काय दलित समाज तसाही आज परिस्थिती लय विकट आहे आणि त्या समाजाच्या याच्यामधून जर तुम्ही कट करणार निधी तर आम्ही मोठं आंदोलन त्यासाठी आम्ही छेडू असं आमचं झालेलं आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर आमचे एस सी डिपार्टमेंटचे जे अध्यक्ष आहेत सिद्धार्थ तिंबरे महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत आमचे हर्षवर्धन सकपाल हे कलेक्टरकडे निवेदन देऊन त्याचा विरोध दर्शवणार आहेत आणि त्यासाठीच आमची आजची बैठक आहे आता या बैठकीमध्ये आता पुढचं काय निर्णय होईल ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू आणि या शासनाला आमचं एकच निवेदन आहे की कृपया करून आमची जी एस सी डिपार्टमेंटची जी निधी आहे त्या निधी लवकरात लवकर आमच्या डिपार्टमेंटला परत द्यावं ही विनंती आहे धन्यवाद प्रतिनिधी हृतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं सा साहित्य गौरव ग्रंथालय वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था दीड लाख पुस्तकांचा संग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा पर्याय एकच साहित्य गौरव ग्रंथालय